सांगणार आहे, आज जे राज्यव्यापी आंदोलन आहे कोळी समाजाचा, काय सांगणार आहे?
राज्यव्यापी आंदोलन
मोठ्या संख्येमध्ये जनता जमलेली आहे.
जवळपास 30 जिल्ह्यामध्ये आपण राज्यव्यापी आंदोलन आज या आंदोलनाचा 25वा दिवस आणि या आंदोलनकर्त्यांना पाठिंबा देण्यासाठी आणि आपली खंत व्यक्त करण्यासाठी आज महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून आलेले आपले सर्व समाज बांधव यांच्यासाठी एकदा जोरदार टाळ्या होऊन जाऊ द्या.
आम्ही 23 जानेवारी 2024 पासून प्रत्येक जिल्हाधिकारी कार्यालयासमोर राज्यव्यापी महाआंदोलन हे सुरू केलेलं आहे आणि प्रथमच कोळी समाज हा एकवटून प्रत्येक जिल्हाधिकारी कार्यालयाच्या समोर अन्नत्याग सत्याग्रह करायला उतरलेला आहे. आज आझाद मैदान मुंबई या ठिकाणी आमचा कोळी समाज खूप मोठ्या संख्येने आहे आणि आम्हाला ज्या ब्रिटिशकालीन गॅजेटियर्स आहेत, शासनाचे अनेक GR आहेत, घटनेत तशा तरतुदी आहेत, कोर्टाचे आदेश आहेत, प्रशासकीय आम्हाला दाखले दिले गेलेले आहेत, परंतु आताच ते देणे बंद का झाले?
मला असं वाटतंय की जेवणाचा टाइम झालाय आणि भूक लागलेली आहे, त्याच्यामुळे सर्वांचं लक्ष
यामुळे आमच्या समाजाला वंचित ठेवण्याचं षडयंत्र या सरकारच्या माध्यमातून होत आहे. भविष्यात जर समजा आमची ही प्रमुख मागणी मान्य झाली नसेल तर नक्कीच हा कोळी समाज येत्या 2024च्या निवडणुकीमध्ये हे सत्ताधारी असतील किंवा विरोधक असतील यांना यांची जागा दाखवण्यासाठी आमचा समाज आपण बघत आहात, हा समाज नक्कीच प्रत्येक जिल्ह्याच्या ठिकाणी हा रस्त्यावर उतरून व स्वतःचे उमेदवार जरी असतील, त्यांचा पराभव होत असेल तरी चालेल, परंतु आम्ही आमच्या उमेदवाराला उभे करू आणि आमच्या उमेदवारांनाच आम्ही मतं देण्यासाठी आणि निवडून येण्यासाठीचा या पुढील काळात प्रयत्न असेल असं मी या ठिकाणी नमूद करू इच्छितो.
तरी 10 ते 15 मिनिटं आपण लंच ब्रेक घेऊन पुढील कार्यक्रम आपण पुन्हा चालू ठेवू आणि आपल्या जागेवर बसून एक 10 मिनिटाचा लंच ब्रेक घेऊ आणि त्यानंतर पुढील कार्यक्रमाचं दुसरं सत्र चालू होईल अशी मी इथे सूचना करतो. धन्यवाद.
मंडप सोडून जाऊ नका.
ठीक आहे.